नांदेडच्या माहूरगडावर आज Maharashtra राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी आई रेणुका मातेचं दर्शन घेतलंय. आनंद दत्ताधाम आश्रम येथे ब्रँड अँबॅसिडर साईनाथ महाराज यांनी ढोल ताशाच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत केलंय. यावेळी मेघनाताई बोर्डीकर यांनी आपल्या भाषणात स्वच्छतेबद्दल माहिती दिली आहे.
ठेवतात. त्याच पद्धतीने आपले स्वच्छता दूत साईनाथ महाराजांचं सुद्धा कार्य अनेक हजारो वर्ष आपल्या Maharashtra तल्या, देशातल्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपल्याला पुढे करायचंय. करायचंय की नाही?
नांदेडच्या माहूर येथे हिंगोली मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी माहूर तीर्थक्षेत्र विकासासंदर्भात महत्त्वाची बैठक घेतली आहे. बैठकीमध्ये प्रलंबित असलेल्या मालवाडा घाटातील रस्ता, धानोडा नदीवरील जीर्ण पूल आणि माहूर शहरातील स्ट्रीट लाईट इतर अर्धवट कामांबद्दल खासदार यांनी चर्चा केली आहे.
त्या मिटिंगला सर मला सांगा एक मिनिट साहेब, त्या कौटिल्य साहेब मिटिंग घेतली दादा, त्या आपल्या मिटिंगला सागरगड ते त्या येणारे म्हणजे नॅशनल हायवेचे लोक हजर राहिले ना, यांना बोलून काय अर्थच नाही.
नाही, यदा कदाचित साहेब अं, राऊत साहेब आणि मेघना कवाले मॅडम जर बदलणार असतील तर काहीतरी विषय लागला असेल.